पण भांडू वासियांसाठी भारतीय जनता पार्टी किरटबाई अमितबाई मी सगळे भांडू वासियांवर एवढं प्रेम करतो की पुढच्या वर्षी सुद्धा असाच भाव्य आत्मभवलं कारण या सगळ्या भागातील नागरिकांच्या अडीअडचणीला त्यांच्या समस्या अर्ज करायला तुमच्या परिवाराचं सदस्य म्हणून काम करायला दीपक दळविल असेल आमचे युवराज असतील ही सगळी मंडळी साक्षीता असतील ही सगळी सातत्याने काम करणारी मंडळी आहे दिवाळी हा एक आपल्या सगळ्यांच्या जीवनातला आनंदातला असलेला उत्सव सोहळा आणि सण सुद्धा आणि मग आपल्या मराठी बांधवांमध्ये या निमित्ताने आपला आनंद अजून विगुणित कसा करता येईल आपण नातेवाईकांना घरी बोलवतो फराळ करतो एकमेकांच्या घरीच जातो पण त्याबरोबर सांस्कृतिक मेजवानी सुद्धा मिळाली पाहिजे आणि सांस्कृतिक मेजवानी करण्याचाच प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाचा आम्हा सगळ्या मंडळींचा असतो उत्कृष्ट गायक वादक आणि निवेदिका सुद्धा आहेत त्यामुळे या सगळ्यांच्यामध्ये मी आपल्याला जास्त वेळ घेणार नाही मुंबई मुंबईकर आणि भाजप याचं नातं इतकं घट्ट आहे आणि भांडूपमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला आशीर्वाद देणारी मंडळी ही आपल्या रूपाने इतकी मजबूत आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजूनची सेवा मुंबईकरांची करणं यामध्ये आम्ही आपली प्रतिबद्धता या ठिकाणी जाहीर करतो शुभकामना देतो आणि तुमचा आनंद अजून दुर्गणित हो अशी मनोकामना हिंद संजय शर्माजी डॉक्टर चंद्रकांत पाटीलजी अंकिता विचारेजी आपण माननीय आशिषजींचं या ठिकाणी स्वागत करावं जोरदार गजरात आपण माननीय आशिषजीच या ठिकाणी स्वागत करूया यानंतर विनंती कली मिलिन कोरगावकरजी घणेश निकिता आणि शाळेच्या जोरदार गजरामध्ये आपल्या मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी दीपावलीच्या शुभदिनी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर उपस्थित आहेत जसा परवा दसरा झाला उद्या दिवाळी आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेमधल्या भ्रष्टाचाराच्या रावणाचंही दहन होईल आणि मुंबई शहराला प्रगती उन्नती आणि विकास मुंबई शहराचा होत असताना मुंबई शहर सुरक्षित राहावं याकरता ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन शुभेच्छा उपयोग नाही या ठिकाणी दीप संध्याचा कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणावर नागरिक जनता या ठिकाणी या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही दीपावळी तमाम मुंबईकरांच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी आनंद धन आरोग्य संपदा आणि सुरक्षितता घेऊन येऊ अशा प्रकारची प्रार्थना आम्ही ईश्वराच्या शरणी ही केलेली आहे मात्र येणाऱ्या काळात भ्रष्टाचाराचा रावण दर करणार मात्र संदर्भ पाहायला था गेला ठाकरे बंडू एकत्र येऊन था आता ठाण्यामध्ये असेल इतर देखील मोर्चे काढण्यात आले होते का वाटतं एकंदरीत तुमच्यावरती अधिकाऱ्यांवरती एकंदर जा विचारत आहे आणि असं आहे की जनतेनेच ह्यांना जाब विचारावा अशा प्रकारची स्थिती या लोकांनी निर्माण केलेली आहे आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या पंचवीस वर्षामध्ये ज्या प्रकारचा भ्रष्टाचार मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये करण्यात आलेला आहे त्याला फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे जबाबदार आहेत आणि त्यामुळे त्याची सजा आणि त्याची शिक्षा ही मुंबईकर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना देणार आहे सर मतदानाचा घोळ आहे असं पुन्हा आता राज ठाकरे आज मेळावं सांगितलं काय वाटतं एकंदरीत पहिला राहुल गांधी असतील आता राज ठाकरे असतील आता अनेक विरोधक जे आहेत तुमच्यावरती डिवसण्याचा प्रयत्न करतात नरेंद्र मोदी पंतप्रधानांची जी क्लिप आहे ती जुनी ते देखील दाखवण्यात आलेली मला असं वाटतं की हा रडीचा डाव हा खेळला जात आहे हा रडीचा डाव खेळला जात आहे आणि कदाचित उद्याच्या पराभवाच्या नंतर आपण कशा प्रकारची रिॲक्शन देणार याचं कुठेतरी ग्राउंड आतापासूनच विरोधक तयार करताना दिसत आहेत आणि त्यामुळे स्वतःचा पराभव समोर दिसत असताना पुढे आपण हरल्यानंतर काय बोलायचं याची तयारी किंवा याचे ग्राउंड हे लोक तयार करत आहेत आणि जर निवडणुका घेऊनच दाखवा अशा प्रकारचं वक्तव्य जर कोण करणार असेल तर अशा प्रकारच्या वक्तव्याचं आम्ही खंडन करतो हे अनकॉन्स्टिट्युशनल असंवैधानिक अशा प्रकारचं वक्तव्य आहे आणि अशा प्रकारचं अशा प्रकारच्या वक्तव्याचं खंडनच वक्तव्याच केलं वक्तव्याच वक्तव्याच गेलं पाहिजे लोकशाहीमध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी अनेक जण मतदार मतदान करा जातो मात्र दुबार नावं वारंवार येतात त्यामुळे कुठं ते दुबार नावासंदर्भात देखील आपण देखील शंका उपस्थित केली होती हे बघा या जगामध्ये कुठलीही सिस्टम जी असते त्यामध्ये जर काही चुका असतील त्रुटी असतील तर तुम्ही त्या निवडणूक आयोगाला दाखवा ना आणि निवडणूक आयोग तुमच्या सर्व ज्या काही प्रत्येकाच्या आमच्या असतील त्यांच्या असतील सर्वांच्या नागरिकांच्या असतील सजेशन ऑब्जेक्शन करता ओपनच आहे परंतु निवडणूक आयोग या कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटीला अशा प्रकारे चॅलेंज करणं हे कम्प्लिटली अनडेमोक्रेटिक आहे आणि आपल्या संविधानावरती घाव घालणारं हे वक्तव्य आहे असं मला वाटतं तर असं असताना देखील निवडणुकीच्या विरोधात आता ठाकरे था, बंधूला घेऊन संजय राऊतांनी घोषणा केलेली आहे की के येणाऱ्या एक नोव्हेंबरला मोर्चा काढला जाणार आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचा विदूषक रोज काय बडबड करतो याच्यावरती रोज प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता मला वाटत नाही पण एक तारखेला ज्या पद्धतीने मोर्चा काढणार आहे बघा मोर्चा काढण्याचा अधिकार संविधानिक अधिकार प्रत्येकाला आहे प्रत्येक पक्षाला आहे प्रत्येक ग्रुपला आहे प्रत्येक व्यक्तीला आहे मोर्चा काढावा परंतु असंवैधानिक कर्तव्य ही कुठल्याही परिस्थितीत खपवून घेणी घेतली जाणार नाही सर्वांना एकत्र ना शरद पवार असतील याच्या अगोदर निवडणूक आयोगाच्या दालनामध्ये अनेक बडे नेते या ठिकाणी कुठेतरी याच्या यांच्या सर्व एकत्र आले होते आणि सर्व एकत्र आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने यांना जशा प्रकारे घरी पाठवलंय तशाच प्रकारे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता यांना घरी बसवण्याचं काम करतो लोकसभेत त्यांनी उत्तर दिलं नाही मात्र आता उत्तर देतात सर सर लोकसभेमध्ये त्यांना उत्तर दिलं नव्हतं त्यांना वेळ लागली मुंबई आहे का ते लोकसभेमध्ये जसं त्यांना यश मिळालं होतं विधानसभेमध्ये या सगळं कापर पडलं आणि महानगरपालिका येते कुठंतरी आता लोकसभेला यश आलं त्यांना मात्र मग मा लोकसभेला जर यांना यश मिळालं मग त्यावेळेला मतदार याद्या बरोबर होत्या त्यावेळेला जी काही मतदान जी ईव्ही मशीन होती ती बरोबर बरो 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 होती का मग लोकसभेला ती बरोबर होती विधानसभेला ती बरोबर नव्हती त्याने नक्की काय ते ठरवावं लोकसभेला बरोबर होती की विधानसभेला बरोबर होती त्यामुळे ह्याचं उत्तर त्यांनीच द्यावं असं मला वाटतं